बोलू काय बाय, असू दे आता काय करायचं. आठवण तर तेवढी ठेवली आहे की अगं आपण तेवढी तर. तुम्हाला एवढं वाईट वाटतंय, मला किती वाईट वाटत असेल. अंकिताला सगळं वाईट वाटतंय बघा.
या लवकर चप्पल घालून या, साफसफाई करायची आहे. पाऊस यायला लागले, आज फिरायला जाय येत नाही. या या पळा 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 आणतो या.
उई. हो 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 हो. अंकू ये की अंकू, आळसातच बसताय का? सकाळ सकाळचं जरा फ्रेश करा, व्यायाम करा, इथं जरा ही करा. तुला लोटा येतं का अंकू? हा लोट लोट, ही इकडून ही इकडून इकडे गोळा करे तिला, ही गोळा कर इकडचं, ही कचरा सगळा गोळा कर. ते कोळप ठेव पलीकडे ओढून तिकडे ठेव. तो कोळप्यापासून दगडावून घे दगडून तसंच स्वच्छ लोटायला. आका तुला काय येतंय? हा काय येतंय आका तुला? आणतो काय येतंय तुला? तर चालू आहे बघा इकडून हे बघा, गवत बिवत काढायची ही साफसफाई चालू आहे बघा. उठल्यापासून आज सकाळ सकाळी अजून दिवस उगवला नाही बघा, 6, 6:15 वाजले त्या. अगदा दाबून लोटायचं बाई. ती खोऱ्यानं वडत असलं राहते ना, खोरे आहे का? हां त्या दगडावर लोटत असलं. हे गेला का आणतो या. फिरायचं यायचं का इथंच काम करायचं? फिरायला जाऊ. अगं पाऊस येतोय की. हा पाऊस येतोय की बाई. पावसात तू भिजल्यावर आजारी पडशील की. पडशील का नाही? नाही कसं काय आजारी पडत नाही? मग जायचं का फिरायला? हा मग पाऊस आल्यावर ना बारीक बारीक पाऊस येतोय बघ की वर वर बघतो ढगाकडं. पाऊस पाऊस येतोय, पाऊस येतोय का पाऊस? तुम्ही काय काम करता आता सकाळ सकाळचं?
हा काय करता सांगा. ती दगड अंगणातलं सगळं पांढरे बिंढरी असली काय असेल ती गोळा करा. म्हणजे काय चिट्टी बिट्टी अशी काय पडलेली असेल, कुठं परशेच तुकडा बारीक दगड एखादा असेल मोठा तर एक पाटी घ्या आणि त्यात गोळा करा सगळ्यांनी मिळून. औ थोडंच भरायचं. औ जावा का आणतो, जावा आणतो. चला दगड गोळा करायचा, चला चल दगड, चला का फिरायला जायचं? चल मग, चल फिराय, चला फिराय म्हणली का पळतीये. चल रस्त्याने इकडून. ए या पोरांनी या, या येत नाही ग्राउंड मारून येऊ, ये तळ्यापासून या. ती फिरल्याशिवाय पोरगी शांत होणार नाही, तिला फिरावं लागतं बघा पहिल्यांदा, नाहीतर अशी फुगून बसती. इकडे इकडे तळ्याकडे जा, तळ्याकडे. हां चला पुढं. फिरायची सवय लागली आहे बघा, ती फिरायला नाही नाही का रुसती. या वळण चांगलं आहे तसं, पण आहेच की. फिरली म्हणजे जरा मग तिला बरं वाटतं. गप्पा बेपा मारती बघा, नाही फिरणार का मग माणसासनी बोलत पण नाही, फुगून बसती का नाही. आका दिदा ये, तुला फिरायला असलं दिदा ये, ये राऊंड मारून येऊ, ये ये पळ ये, थोड्या वेळ पडून पुन्हा स्वच्छता करू. ये पाऊस एक मधनं येते, पावसानं आमचं सगळं इस्कूटच करायला लागले बघा. पळ पळ आला, व्हेरी गुड, फास्ट, शाबास. तळ आहे बघा ह्या साईडला, इथलं येतं आम्हाला फिरायला काय अडचण नाही. हे पण रस्ता आमचा इथला चांगलाच आहे, चिखल नाही काय नाही होत, वलं होतं एवढंच, फक्त चिखल बिकल काय होत नाही, त्यामुळे काय टेन्शन नाही फिरायचं. कसं हिरवगार माळरान व्हायला लागले, पाऊस पडायला लागलाय ते. ये रे ये रे पावसा, तिला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला मोठा है ना. चांद मामा चांद मामा बगलाच का बगलाच का, यमुनीच्या झाडाखाली लपलास का लपलास का. भाऊ थांबा आता अक्काला खाऊन टाकतो. तर अक्का लय शांत.
लिंबुनीचं झाड किरवंदी,
मामाचा वाडा चिरबंदी,
मामाच्या वाड्यात येऊन जा, तूप रोटी खाऊन जा, तुपात पडली माशी, चांदमामा गेला उपाशी.
<laughs> कोण म्हणायचं का हे असं?
आई.
आपली आई म्हणायची आहे ना?
आपली आई.
आपली आई आहे ना? इकडे बघ, आणतो आणतो इकडे ये. तू आई बघितली होती का? हा, कुठं आहे आई आपली?
घिली.
कुठं आहे घरी?
घिली.
कुठल्या?
मोबाईल मुगला.
मोबाईलात आहे है ना? तुला कशी म्हणायची का आई? कशी म्हणायची, कशी खेळवायची तुला आई?
झुका.
बारकी ह्याच्यात झोक्यात मांडीव घेऊन खेळवायची आहे ना? तू हिडीव बघते की आईच आपल्या?
मन झोपते.
मांडीव झोपली होती है ना आईच्या?
मी मग होती, मी बुगला आता.
होय, आणू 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 करायची आहे ना तुला आई?
फुल घेतली.
हं, मांडीव.
बाळी म्हणायची. असं घेतलं असे.
असं तुला घेतलं वे? उचलून घेतलं होतं वे?
झोपले ते.
तू झोपली होती ना, तुला उचलून घेतलं होतं वे? आजी आणू आहे ग बाय, माझी आणू आहे ग, अशी म्हणत होती है ना?
असे घेतले, असे घेतले, मम्मी घेतले हाताने.
होय, म्हणजे बारक्यापणी तुझी आठवण आम्ही जपून ठेवली आहे म्हणायचं. तर मित्रांनो बघा, अनु 5-6 महिने असताना आई वारली आपली. पर तिला आता आपलं व्हिडिओ बघायला देतो ना आईचं ना अनुचं, ती अनु अनु आईनं केलं का लय हस.
बाकली होती बाकली.
तू बारकी होती वे. हं, ती बघते बघा, ती आता मोबाईल मध्ये तिला सगळं आठवतंय बघा.
मी दुसरीला गेलती, दुसरीला होती.
हं.
दुसरी होती आता.
दिदावे आई सारखी तिला आणू आणू करायची, ती तिला आता दाखवलंय ते आम्ही, तिला तसंच वाटतं या. पण सगळं कळत होतं आकाला. होय आका?
आकाला.
आका, तुला आई जाताना काय म्हणली?
रडू नको मी जाते.
रडू नको मी जाती वे. कुठं जाती म्हणली?
देवाच्या घरी.
देवाच्या घरी जाती म्हणली वे. आणि जाताना काय पप्पी पिपी घेतली नाही तुझी? कसं केलं? असं घेतलं वे, तोंडावरून हात फिरवला वे, रडू नको म्हणली है ना? तर आका बघा झोपायची आईपाशी, कायमस्वरूपी आईपाशी आका झोपायची.
मी आई झोपला आता.
जाताना आयाला सगळ्या लेकरासनी, दिदाला हे सगळ्यासनी बोलू काय ग बाय. असू दे आता काय करायचं, आठवण तर तेवढी ठेवली आहे घ्या आपण तेवढी. तर तुम्हाला एवढं वाईट वाटतंय, मला किती वाईट वाटत असेल. अंकिताला सगळं वाईट वाटतंय बघा, अंकिताला कळत होतं, पण काय करणार. नीती या पुढं कुणाचं काय चालतंय का सांगा बरं. गप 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 गप.
आता 2 वर्ष 2-3 दिवसांमध्ये 22 मेलाच तसं एक वर्ष झालं बरं का आईला. आता आईचं 29 ह्याला मेला वर्ष श्राद्ध आहे बघा. लय वाईट वाटतंय मनातनं, परी विलाज नाही. जे होणाऱ्या गोष्टी आहेत त्याला आपण टाळू शकत नाही. वाईट वाटतं हो, ही लहान लहान लेकरं आहे ती ही सगळ्यांना सोडून गेली. असं काय नाही की माया करत नव्हती, ह्याकाड होती, लय जीव लावायची, त्यामुळे आईचं वाईट वाटतंय हो, दुसरं काय नाही. ही दिदी 6 महिन्याची असताना आम्ही दिघंची, आटपाडी सगळ्या भागात, पंढरपूर, परांड्यापर्यंत घेऊन गेलतो. दिदीला जसं कळायच्या अगोदरपासून आम्ही घेऊन जात होतो. आणि दिदीला आईची लय आठवण येते बघा माझ्यासारखीच. आमच्या घरात म्हणलं तर सगळ्यात जास्त मला आणि माझ्या पाठीमागे दिदी, आम्हा दोघाला लय म्हणजे लय आठवण येते. आणि ही रडू काय मनाने येत नसतंय बघा, अंतकरणातनं यावं लागतंय तवा आठवण आली का मी तर लय रडतो, पर माळाच्या आड जाऊन रडतो का तर लेकरं आहे ती आपली. पण आज हा विषय निघत निघत गेला, त्यामुळे दिदीला बघा हुंदका फुटला. असं जाऊ द्या, हाय आपल्या मोबाईलमध्ये तर आपल्याला आपली हाय बघायला हाया, आठवण आले का बघत राहायचं, काय करायचं आता. मस्त चांगली होती आपली आई, आणि आपल्या आईनं आपल्यासाठी भरपूर काय ठेवून गेली आहे पाठीमागं. जमीन जागा सगळी संपत्ती जनावरं सगळं काय ठेवून गेली आहे. त्याची किंमत कशातच आपण करू शकत नाही पोरांनो. जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत आपण आपल्या आईची सेवा करायची. औ चला चला येऊ, असं रडू नको बाई, गप गप चल आका चल तिकडे इकडे पुढे चल असं. पोरांनो पोरांनो, ही रस्ता कुठला आहे सांगा बर.
गावात जाणार. गावात जाणार.
गावात जाणारा. तर मित्रांनो आपल्या आपल्या इकडं व होय इंजेक्शन करायला वे.
बापा
<laughs> तर हिला इंजेक्शन करायला हे रस्ते नेली आहे बघा. हा ती हिला आठवते बघा. बघा ही तळ्यावनं रस्ता आहे आणि तळ्यावनं हे आपलं घर इकडं आहे बघा. ही तळ आहे बघा, कोणी पण गेला आणि गावात बघा इथनं तुम्हाला सांगतो, इथनं धावतो आयफोन मधनं बघा. ही टाकी दिसते, ही गाव आहे आपलं. झूम करून ही 2 टावर आहेत का. अहिल्यादेवी चौकात यायचं, पुढं पुढं बघून येतं अहिल्यादेवी चौकात यायचं. अहिल्यादेवी चौकातनं ही 2 टाक्या दिसते का, ह्या 2 टाक्याकडे वळायचं. 2 टाक्या आणि 2 टावर, त्या दोन्ही 2 टावरच्या आणि 2 टाक्यामधनं एक डांबरी बारका येतोय. त्या डांबरीसनं वर ये सरळ, जिथं डांबरी संपतोय तिथं हे लेफ्ट मारायचा. लेफ्ट मारलं का पुन्हा कच्चा रोड लागतोय, ती सरळ पुन्हा बघा ही मशानभूमी बघा इथनं दिसतीये. बघा हे बघा इथं इथं मशानभूमी दिसते. हे दोन लिंबाच्या मध्ये बघा बारीक मशानभूमी. तिथनं जी येतोय ती सरळ असा असा ह्या लिंबापासून असा येतोय या. आणि बघा इथं एक घर दिसतंय या. ह्या घराच्या कोपऱ्यावर आलं का हे तळ्यावरून येतोय बघा इकडून. हे तळ्यावरून असं यायचं. हे तळ आहे का, या तळ्यावरनं असं यायचं आणि तळ्यापासून इकडे खाली उतरायचं. आणि ह्या डांबापासनं असं ह्या रोडनं ते आपलं ही इकडं घर आहे बघा. जरी कोण चुकला तर सांगतोय तुम्हाला. चला औ
मोनिका काय
व्यायाम करायचा. चला जर चला त्या चांगल्या जागेला व्यायाम करू. या इकडे जरा, तिथं जरा चिखल आहे थोडा. काल ट्रॅक्टरवाल्यांनी सगळा गहना केलाय बघा. व्यायाम केलं म्हणजे जरा सकाळ सकाळचं फ्रेश वाटतं. आपण पाऊस पाऊस उघडल्यानंतर लंगडी खेळू बरं का. हां उभा राहा. हां या पुढं या. हं, तू बारक्याने पुढं उभा राहा. हां चला पहिली स्टेप करा.
जरा.
हां हां असू दे असू दे. हां करा असं असं करा.
दोन्ही हातानं.
असं करा. हां करा असं दोन्ही हातानं करा, दोन्ही हातानं कर. बापू मागं सर बापू जरा.
पूर्ण ग मग.
हां हां एकदा पुढनं करायचं, एकदा मागं करायचं. 10 वेळा असं आणि 10 वेळा असं. रोज जर पोरांना व्यायाम जर केला ना, ह्याचा व्यायामाचा लय फायदा इथं. आपल्या शरीराचा कुठला पार्ट दुखत नाही, कुठला भाग दुखत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे आजारी पडत नाही. तुम्ही जी रोज रोज जर व्यायाम केला ना, तुम्ही आजारीच पडू शकत नाही लवकर. म्हणून व्यायाम ही काळाची गरज आहे. डॉक्टरसुद्धा व्यायाम करतात. हां करा, डोळ्याचा व्यायाम करा, डोळ्याचा व्यायाम करा.
केली.
आणि तो कुठं घरी चालली का तुला? अगं हितले तर बरं काय भाकरा नाही चालली का? जा जा जा. हितले इथं असली का बघा, आणू पळतीये बघा घराकडं. <laughs> लांब गेली का येत नाही. हा थोडा डोळं डोळं किती 50 वेळा उघड झाप करायचं. हा
50.
3 4 तुम्ही म्हणू का 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31. डोळं डोळं निबार करायचे. 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50. ही
मी 50 वाला केलं.
डोळ्याचा व्यायाम केल्यानंतर तुम्ही जी मोबाईल ही बघितलं, अभ्यास केला, तुमच्या डोळ्यावर ताण पडतो का?
आणि म्हणते मला.
काय म्हणतेय? जा. तुम्ही जे अभ्यास केला का डोळ्यानं, तुमचं डोळा असं दुखत असते तर ही दुखत नाही तर. आणि ऐकून घ्या नीट. आणि ही डोकं जे आहे का, डोकं कपाळ ही दुखत असेल तर ही हां, मग ही सारखं उघड झाप करण्या ना ह्यानं व्यायाम होतो त्याचा.
माझं दुखतं. माझं नाही दुखत.
दुखत नाही ना?
माझं रोज दुखतं.
हा?
रोज दुखतं.
रोज दुखतं, मग रोज डोळ्याचा व्यायाम करत जा. काय? हां, आता तोंडाचा व्यायाम करायचा. तोंडाचा म्हणजे तोंडाचा अटॅक वगैरे येत नसतो या, कळलं का? पॅरालिसिस होत नसतोय. हां, काय असं? काय झालंय जर?
जर दोन्ही बी बाजूला, दोन्ही बी बाजूला.
हां, मग तू करू नको. हां, मग करू नको, तू करू नको. तुला आहे का जर? नाही, तू कर. हां,
मला मी पण करणार.
हे असं केल्यानं का होतं? पॅरालिस होत नाही, तोंडाचा पॅरालिस होत नाही, कळलं का? चला आता असं लांब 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 सरा, लांब लांब सरा.
बसलं सारखे.
मी पिन करतो इकडं. हां,
बस इथे यायचं. मी धरू का?
नको, चला. हां, आपण एक स्टँडच घेऊ बरं का. हां, चला करा करा, मी पण नंतर करतो.
आणलं होतं मोडलं.
हां, डबल घेऊ. चला करा की, करा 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 करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. बास. मोठ्या माणसाने 50 वेळा करायचं. आता उंच उडी, त्यातल्या त्यात उंच उडी करायची 20 वेळा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हां, हो, तुम्हाला मी लाल माती घेऊन येतो एक टॉयलीवर.
पप्पा त्याच उभं राहायचं.
असं उंच लांब लांब उड्या टाकायला ही.
पप्पा ह्याने उंच होतोय.
हा, टाचा पंजाव पंजाव नुसतं उभा राहायचं, पंजाव टाचा मागणं उंच करायच्या, उंची वाढती. असं वर आबळाकडे खेचायचं हात निबार जोरात जोरात एकदम खेचायचं असं वर. जय श्रीराम. हा, आता अंगठ टेकून, हा, लांब लांब अंतर घ्या. हा, लांब लांब घ्या, पायात अंतर घ्या आणि करा. चला. हा हा, असा आका दिदा असं.
असं अंत धरा ना.
हा, असं पुन्हा धरायचं. आधी करा व्यायाम. हा, चला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. बास. आता कंबर हलवायची अशी.
मी 22 केल्या.
हा, असं शाबास. कंबर हलवायची अशी, कंबरचा व्यायाम करायचा म्हणजे कंबर चमकत ही नाही कधी सुद्धा.
आली आणू म्हणून.
आली का भाकर घेऊन आली असेल आता. हा, फिरवा कंबर.
अपुरोशी.
गोल गोल. बापू काय कमरत मोडलाय का? फिरव की गोर. हा, आता उलटी, एकदा ह्या बाजूने एकदा त्या बाजूने. बरं, फ्रेश वाटतंय ना? हा,
आता नाही दुखत माझं.
आता दुखत नाही ना?
20 केलं, 20.
केलं का? तर मित्रांनो तुम्ही सुद्धा काय आणलंय तू? बिस्किट खायला का आणतो लागा? तळ्याकडे घेऊन आलाय खायला. असं दे खा. आणला बघा, भुकाच लागते त्या बघा, सारखे उठलं का भुका लागते त्या.
ए ए बागल बुवा येतो इथं.
नाही, खा खा बाई खा. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा तुमची मुलं असली तर मुलांना वेळ द्या. आजकालच्या पालकांना काय झालंय, वेळ भेटत नाही. तर भेटत नाही असं म्हणू नका, वेळ काढा आपल्या मुलांसाठी, वेळात आपल्या मुलांसाठी वेळात वेळ काढा. कारण या जगात कितीही पैसा तुम्ही कमवला, कोट्यानं कमवला, पण एकदा जर मुलांची शरीरयष्टी बदलली, एकदा जर वाया गेली, तर आयुष्यात लाखो रुपये तुम्ही डॉक्टरकडे घेऊन गेला तरी ती मुलं सुदृढ होणार नाहीत आणि काटक होणार नाहीत.
मी पण होती की खरं होती काल.
आज ही आमची लेकरं कुठेही माळाला धडाधड पडती ती, पर त्यांना काहीच होत नाही. याचं कारण आहे, काय सुद्धा होत नाही.
लागलं तरी नडत नाही.
मग याचं कारण आहे फिरती ती, लहानपणापासून फिरती ती. आम्ही लय अगोदरपासून फिरतोय, पण आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत नव्हतो. पर आता म्हणलं
बाबा दगड तर किती येते.
आम्ही तुम्हाला दाखवू, तुमच्यापाशी पण एक चांगला संदेश जावा म्हणून आम्ही तुम्हाला दाखवतोय. तर चला मित्रांनो, आमचा अजून व्यायाम चालू आहे. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत.
बाय.